तुम्ही मुख्यमंत्र्यांना.
अत्यंत गंभीर प्रकरण आहे. सरकारला समर्थन देणारे पक्ष, त्याचे आमदार आणि खासदार कशा प्रकारे महाराष्ट्र राज्याची लूट करतायत आपण काल पाहिलं असेल. संजय शिरसाटांचा काय विषय होता, त्यानंतर भुमऱ्यांनी जमिनी किती दीडशे कोटीची जमीन भेट, आणि हे जे मावळचे आमदार आहेत sunil shelke, त्यांनी हजारो कोटीची रॉयल्टी एम I D सीच्या जमिनीवरती खाण उद्योग सुरू करून बेकायदेशीरपणे हजारो कोटीची रॉयल्टी सरकारची बुडवली. त्याबाबत सविस्तर तपशील मी त्यांना पाठवलेला आहे पुराव्यासह. आतापर्यंत मी devendra fadnavis यांना त्यांच्या मंत्रिमंडळातील आणि त्यांना समर्थन देणारे मंत्री आमदारांची एकवीस प्रकरणं भ्रष्टाचाराची पाठवलेली आहेत. पूर्ण पन्नास झाली का मी पत्रकार परिषद घेईन. एकाही पत्राची त्यांनी पोच दिली नाही, काय कारवाई करतो सांगितलेलं नाही. एकवीस पत्र भ्रष्टाचारासंदर्भात राज्यसभेचा एक सदस्य पाठवतो. शिवसेना सोडून द्या राजकारण, राज्यसभेचा पंचवीस वर्ष सदस्य असलेला एक खासदार तुम्हाला एक पत्र पाठवतो. काय तुम्ही सांगताय महाराष्ट्र हिताच्या गोष्टी? हा का थुके लावताय का महाराष्ट्राला? चुत्या बनवताय शब्द वापरणार नाही, त्यांना आवडत नाही, पण तोच प्रकार आहे. थुके लावताय तुम्ही. भ्रष्टाचारासंदर्भातलं एकही प्रकरण आतापर्यंत त्यांनी पाहावी, त्यांचं दप्तर एकवीस पत्र आहेत माझी, आजचं एकविसावं पत्र आहे आणि अजून मी पूर्ण पन्नास पत्र त्यांना पाठवीन आणि मग मी तुम्हाला देईन या पन्नास पत्रांचं काय झालं. ही नौटंकी नाहीये. महाराष्ट्र कसा लुटला जातोय तुम्हाला पाठिंबा मिळाल्याबद्दल, दिल्याबद्दल सरकारमध्ये प्रत्येक ठिकाणी लूट आहे.